नमस्कार. सप्टेंबर महिन्यामध्ये येतो येतो गणेशोत्सव. गणेशोत्सव हा सर्वांना माहिती आहे, ज्ञात आहे. गणेशोत्सवात गौरी गणपती आहेत. गौरी जेव्हा उठतात, गौरींचं जेव्हा विसर्जन होतं त्या दिवशी गौरीचे दोरे घेतल्या घेण्याच्या दिवशीच भागवत सप्ताह सुरू होतोय. गौरी जेव्हा विसर्जन होतं त्याच दिवशी भागवत सप्ताह सुरू होतोय आणि या भागवत सप्ताहाला आपण जोडले जा आणि या भागवत सप्ताहाची सप्ताहाचं आपला जो कालखंड आहे तो भागवत आपण जसं आपण उपनिषद रोज बघतोय त्याप्रमाणे भागवत बघणार आहोत आणि ते संपेपर्यंत आपल्या याला मात्र माझ्याशी जोडलं जायचे फक्त नऊशे नव्याण्णव रुपये भरून. श्रीराम समर्थ.